Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दार उघड बये दार उघड अशी हाक देत आई श्री तुळजाभवानी मातेला घातली साद. विधानपरिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी घेतले तुळजाभवानी मातेचे दर्शन. शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या नीलमताई गोऱ्हे यांनी आज तुळजापूर येथे तुळजाभवानीचे दर्शन घेतले. दार उघड बाई दार उघड अशी हाक देत आई श्री तुळजाभवानी मातेला साद घातली. नवरात्र महोत्सव पाचव्या माळेला ललित पंचमी निमित्ताने मुरली अलंकार महापूजा बांधण्यात आली होती. यावेळी शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी दर्शन घेतले. शिवतीर्थावर होणाऱ्या पारंपरिक दसरा मेळाव्यासाठी भवानी ज्योत प्रज्वलित करून आई भवानी मातेचा आशीर्वाद घेत महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना सुखसमृद्धी लाभू दे अशी प्रार्थना केली. महाराष्ट्र राज्यातील एकसष्ट तीर्थक्षेत्रीच्या ठिकाणी भवानी ज्योत आणि दार उघड बाई दार उघड असे अभियान उत्स्फूर्तपणे शुभारंभ करण्यात आला असल्याने यावेळी नीलमताई गोऱ्हे यांनी सांगितले. राज्य सरकार विकास कामे करण्यापेक्षा एकमेकांवर कुरघोडी करण्याचे राजकीय कुटील कारस्थान करण्यात व्यस्त आहे. विविध प्रश्न प्रलंबित असून सोयीस्कर बगल देण्याचे काम सुरू असल्याची टीका यावेळी केली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, झेलम जोशी, संपर्क प्रमुख अनिल खोचरे, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख श्यामलताई पवार वडणे, सोलापूर महिला जिल्हाप्रमुख अस्मिता गायकवाड, सुखताई लटपटे, परभणी महिला जिल्हाप्रमुख, सांगली महिला जिल्हा प्रमुख सुनीताताई मोरे, सुरेखाताई मुळे, शीतलताई देवरुखकर, दीपाताई पाटील, श्याम पवार, सुधीर कदम, सुनील जाधव, सागर इंगळे, चेतन बनकर, बालाजी पांचाळ, सीताराम कारभारी आदी शिवसैनिक प्रमुख उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.